गुलामीचं गॅजेट म्हणणारे माकड आवलादी. गुलामीचं गॅजेट आहे. मग इंग्रज काय तुमच्या घरात राहत होता का? चूक आहे तुमची. तुमच्या डोक्यातली दया माया जायना,
बरोबर चाल.
तुमच्या डोक्यात किडे पडले किडे,
हात घाला नाही, हात घा- हात घाला नाही.
तुमच्या डोक्यातली दया माया जायना.
कॅमेरा झाला जरा. लोकांनी थोडा धक्का लागला की हा, तुम्ही हात घाला ना.
एखाद्याने जर आपल्या जातीचा अपमान केला,
सर ओरडत ओढत पण मुद्दाम करतोय.
बोलायचं काही व्हायना, पण मरोस तर त्याला झटका दाखी द्यायचा, मरोस तर त्याला म्हणायचं जातला जातवान मराठ्यांची अस्सल अवलाद. त्याला वाटलं पाहिजे संगत हिंडत आहे माय घालत,
ओके ओके चाल.
पण इतके माया जवळचे लोक फोडून यांनी मला पाळलं कसं?
तुम्ही माझी फ्रेम लावा. तुमचा कॅमेरा हलायला लागला. तुम्ही ही फ्रेम लावा. लावा फास्ट घेतली का?
तुम्हाला कडवट बनावं लागन.
घेऊ का झूम?
एक उदाहरण म्हणून सांगतो बाबा, मी बंद करतो थोड्या वेळात, आता बोलू का? शेतकऱ्याचा राहिला आणखीन नारायणगड देशातला ऐतिहासिक Dasara Melava असा आहे की त्यांनी शेतकऱ्यासाठी लढ्याचे निर्णय घेतले, ते पहिला Dasara Melava आहे.
पुढं नाव हो सर, झालं का सर?
तुम्हाला विसरायचं नाही का सांगतो, कारण सांगतो. मला इथं ते विषय नाही बोलायचे, पण उगाच थोडी चुणूक सांगतो, विसरायचं का नाही. हे काय करते,
एक साईडला गेले म्हणजे
निवडणुकीच्या आधी थोडा आपल्याला डवची देतो
ओके बघतोय बघतोय.
आणि डवचेलं की मी तिकडून उत्तर देतो आणि मी उत्तर दिलं की तीन ते चार महिने गप बसतो.
वाईट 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 कॅमेरा सेंटर पॉईंट
त्याचा अर्थ समजून घ्या, दिले नका म्हणू त्याला, नीट काय बोलतोय ते ऐका. ते तिकडून असं एक शब्द आपल्या काळजाला लागन असा बोलते, जसा की गुलामीचं गॅजेट म्हणणारे माकड आवलादी,
घेतलं. काय म्हणतो? झालंय ना ओके.
ज्या भिकार अवलादी,
बघू दे ना, काम चालू आहे.
गुलामीचं गॅजेट म्हणायचं आणि तीन चार महिने गप बसायचं. मी काय सांगतो नीट ऐका, ते एकटंच नाही, असे जे जे बोलते त्यांच्याबद्दल सांगतो. तुम्ही ना किडे पडले डोक्यातले जाळून टाका, ध्यान ठेवा जरा.
बर, आता मी सांगितलं मग त्याला उत्तर, आमचं गुलामीचं गॅजेट आहे. मग इंग्रज काय तुमच्या घरात राहत होता का? तुमच्या परिवारातला आहे का? ऐका रे, ऐका ना, मी काय सांगतोय ते ऐका. अर्थाचे गैरअर्थ करते, त्यांच्या घरात राहतो का म्हणजे लगेच ते दुसराच अर्थ काढते. तसा अर्थ नाही मा मा तसा अर्थ.